नमस्कार मंडळी, मी prashant आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या कोंडोशी कानडेवाडी या गावात महाशिवरात्रीचा उत्सव संपन्न होणार आहे. तर दरवर्षी आपल्याकडे जत्रा असते, तुम्ही व्हिडिओ बघताच आपल्या चॅनलवरती. दरवर्षी काही वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ असतात. तर यावर्षीसुद्धा आपण एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहे. तर चला आता जाऊया आपण मंदिरात जाऊया, सजावट वगैरे बघूया मंदिराची. जी आमच्या महादेवाची पिंडी आहे ती पण सजवली जाते, आकर्षक अशी सुबक अशी मूर्ती सजवली जाते फुलांचे आरास करून. तर ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया मंदिरात. त्याआधी मयूर आणि जयेश तर गेला आहे, मयूर आणि यश तयार होत आहेत, बाकीच्या काकी वगैरे सगळ्या येणारच आहेत. तर आता आपण जाऊया मंदिरात. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये harharmahadev नक्की लिहा. तर चला लवकर, झाला की नाही? घे, झाली तयारी? चल काय देव मयूर, चल लवकर चला. हे बघा, हे यांची तयारी अजून यांची तयारीच होत नाही, लगीन होईपर्यंत का एवढी तयारी. याची पण तयारी झाली.
ये थोडा अलग लग रहा है.
तुका सांगते कधी बस ना, फिट घालू नको मग पोट दिसणार. ते ऐकत नाही माझं. तुका आता फिटिंग दिसो गावा. तर चला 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 लवकर, मनीषा कुची तयारी होची अजून.
ठीक आहे.
काय माका काय काय कसली माका नाही येत इस्त्री करू. तिकडे तयारी चालली आहे सगळ्यांची, घरातल्यांची तयारी झाली आहे. आता आपण जाऊया, हे लोक येतील मागणं. हे चला मयू, यश येताच की.
ए बाबा, माका ना वेळ नाही. वेळ झालो.
हिची धावपळ काय ते बघ. चल मयू चल.
दादाची बॉडी चांगली आहे रे, गावात ठेवते लपून.
कोणची जयेशची बॉडी आहे का ती?
मे महिन्यात कामाक येत रे.
ठेव जा कपाटात, ते का कशा समजता नंतर. झाली तयारी?
अजून तयारी झाली नाही माझी.
नाही झाली हा? तुझी तयारी व्हायची कधी?
केस बांधूचे येणी घालूचे या.
चला हे बघा, ही माझी आत्ते, तिची अजून तयारी व्हायची हा. तिकडं आता देवळात तिकडं तयारी झाली सगळी.
आता आलोय का?
हे गंगू चल लवकर पटापट. तुम्ही हे ढोल वाजपी हय काय म्हणायचं या?
बोल वाजन भटन चालू नाही झालं ना आरती मग.
गांगा मंगा चल ना.
ए चल, हय वासून काय करत?
हा
आरती झाली ती बघ,
बॅट कोणाची रे?
आरती चालू केला नाही ती बघ.
मोबाईलवर काय होतं माहिती आहे?
ह्या मंग्याचा ह्या भारी आहे.
काल आले दुपारी.
अरे बघा, हे आपण आलोय आपल्या मंदिराच्या गेटपाशी आणि इकडे आम्ही सगळे बोर्ड वगैरे लावलेले आहेत. कार्यक्रमाची जी सगळी रूपरेषा आहे ते कधी कधी काय आहे ते सर्व. आणि इकडे जे लावलं आहे ते जुगलबंदीचं. हा बघा, हा जो मेन कार्यक्रम आहे महाशिवरात्रीच्या दिवशी, कीर्तनाची जुगलबंदी, जी टॉकीज फेम त्यांचा कार्यक्रम आहे. आणि स्वप्नीलच्या घरी वास्तुशांती आणि गृहप्रवेश आहे, त्यांनी डबलबारी ठेवली, संदीप पुजारी आणि व्यंकटेश नर, ती 11 तारीखला आहे. तर आता आपण जाऊया आपल्या मंदिरात. हे बघा, हा गेट आहे, पुढे मंदिर आहे. हा रस्ता जो आहे यावर्षीच बनवलेला आहे, डांबरीकरण. पहिला डांबरीकरण नव्हता, असाच फक्त मातीचा रस्ता होता. यावर्षी डांबरीकरण करून घेतलेलं आहे. आणि ही जी भगव्या कलरची दिसते ती कमानी आहे, कमानीच्या पुढे मंदिर. तर आता आपण मंदिरात जाऊया. पहिले तुम्हाला कमानी दाखवतो, त्याच्यानंतर मग मंदिरात जाऊन आपण मंदिराची सजावट बघूया. ही आपली कमानी आहे mahadev मंदिराची. हे बघा, इथून प्रवेशद्वार सुरुवात होतं. इकडे दुकानं वगैरे सगळी आहेत. हे बघा, छोटी छोटी दुकानं आहेत सगळी, खाज्याची, लाडू, चिवडा हे सगळं आहे. सगळी बघूया आपण. हे आमचे सगळे वरिष्ठ मंडळी. हे बघा, हे आपलं मंदिर आहे. हे बघा, सर आता मंदिरात जाऊया.
हे बघा, हे आता हे जे आहे ते होम हवन आहे. होम हवन झालंय आणि पूजा वगैरे सर्व संपन्न झाली आहे. आणि ती पालखी जी आपण बघतोय ना, ती पालखी आता थोड्या वेळाने बाहेर काढायची आणि मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा आपण ढोलाच्या गजरात वाजत गाजत आपण 5 प्रदक्षिणा घालायची. ही आहे कावड, ही बघा, हिला पण सजवलं जातं फुलांनी.
कोंडोशी कानडेवाडी भजन मंडळींचं मी आमच्या कोंडोशी कानडेवाडी विकास मंडळाच्या वतीने स्वागत करतो आणि आता भजनाला सुरुवात करतो.
ये राजा उभं राहा मध्ये.
फणींद्र माता मुगटी.
तुझा रेकॉर्ड तोडला ना दादा.
चला, भजनाक सुरुवात झालेली आहे. आता अर्धा पाऊण तास भजनात जाईल आणि त्याच्यानंतर आपण पालखी बाहेर काढणार आहे प्रदक्षिणेसाठी. तर आता भजन होऊन देत. हे कलिंगडाचे मालक राजा, किती कलिंगड आणलं होतं? कलिंगडा किती आणलं होतं?
500 किलो.
500 किलो कलिंगड आलं होतं. संपली किती?
काय
संपली किती?
350.
350 किलो संपली. एवढी बाकी राहिली. हे बघा, तीनच बाकी राहिली आहेत. हे एवढे शेडी करून ठेवला नत. 10 रुपये एक शेड, 5 रुपये रेट कमी झालो. सकाळपासून 10 रुपये विकला ना, आता 5 रुपये. हे आमच्या एकनाथनाचं दुकान. हे एकनाथ ना, हे एकनाथ कानड्यांचं दुकान. हे बघा, इथं तुमका सगळा कुरकुऱ्यापासनं ते सोया चकली विकली सगळा भेटणार आहे.
हे काय
बघा, आपण एकनाथ ना विचारूया. हे एकनाथ ना,
खायला काय
काय काय आहे दुकानात?
सगळं काय नाही काय बराचा.
किती रुपये रेट, काय दर, काय रेट काय सगळ्या मालाचो?
हा सगळ्याचे 1 रुपया, 35 रुपये, 60 रुपये.
1 रुपयापासून माल आहे,
हा 1 रुपयाला पण माल आहे.
1 रुपयापासून 35 रुपयापर्यंत माल आहे दुकानात.
एक टोपी घेऊन ये तुला एक.
घे जा. रवी भाईचं दुकान रे. नमस्कार नमस्कार. हे सगळी सर्व दुकान आहेत.
हा संदीप युट्यूब मध्ये टाकणार.
तर अशी आपल्या जत्रेत सगळी छोटी मोठी दुकानं सगळी येतात. छोट्या छोट्या वस्तू 1 रुपयाच्या चॉकलेट पासून ते 35-40 रुपयाच्या लाडूपर्यंत सगळे. इकडे लहान मुलांची खेळणी आहेत, हे आपण बघू शकतो. हे बघा, ते लहान मुलांची सगळी खेळणी आहेत. चला आता इकडे जाऊया. इकडे पण उपवासाचा प्रसाद वाटप असतंय. हे बघा, इकडे पण आपला उपवासाचा प्रसाद वाटप असतंय.
बॅनरचं नाव पण टाक.
हा, तसं प्रसादाची उपवासाची प्रसादी पण असते इथं. तर दरवर्षी इथं उपवासाची प्रसादी पण वाटप होते आणि 13 वर्ष झाली आज हे उपवासाचे प्रसादाचं वाटप होतंय.
13 वर्ष. वामनदेव सेवा, वामनदेव सेवा संघ चव्हाणवाडी.
तर ही सगळी बांगड्यांची दुकानं वगैरे, हे आमचे कासार मामा वगैरे येतात इकडं. मामा, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळी बांगड्या, सगळ्या बांगड्या घेऊन येता ना तुम्ही? कुठून येता तुम्ही? कोल्हापूर. हे मामा कोल्हापूरवरनं येतात. हे बघा, हे असे लहान मुलांची खेळणी, परत बांगड्या, ते गळ्यातले, हे सर्व लहान मुलांचे ते मोठ्या महिलांपर्यंतच्या सगळ्या बांगड्या असतात. हे बघा, हे बघा, हे आमचे कासार मामा.
दरवर्षी दुकान घेऊन येतात. परत कोणाचं लग्न वगैरे असेल तर बांगड्या भरण्यासाठी आमचे मामा येतात इथं दरवर्षी. मामा तुम्ही कुठनं येता? तळगाववरनं येत आहे. तळगाववरनं कोण व्हिडिओ बघत असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे अशी दुकान आहेत. हे बघा इथं पण आहे, इकडं पण सगळे अशी लहान मुलांची खेळणी वगैरे आहेत. आजी आणि लाडू वगैरे घेऊन येतात. आजी कुठनं येता तुम्ही? खारेपाटण. खारेपाटण नाही, राहू दे राहू दे राहू दे. खारेपाटणवरनं येता ना? हे खारेपाटणवरनं येतात. जे दे खारेपाटणचे जे दे.
राजा आणि खाजेवाली.
हे सगळे लहान मुलांची खेळणी वगैरे आहेत. हे बघा, आता मी काय बोलतोय ते जरा ऐकायला कमी येईल कारण खाली भजन चालू आहे त्याच्यामुळे. हे बघा पाय भासतायत यार. इकडे मस्त लिंबू सरबत. तर चला हे सगळे दुकानं झाली बघून, आता आपण मंदिरात जाऊया. तर तिथे खाली भजन चालू आहे. सगळे महिला मंडळ बसलेत. हे बघा इकडे दरवर्षी सगळे महिला मंडळ बसतात. तर मंडळी आता आपली भजन संपलेलं आहे आणि आता पालखी आपल्याला बाहेर काढायची. पालखी बाहेर काढून प्रदक्षिणा घालायचे 5.
तोपर्यंत ढोलाने पाणी पिऊन घ्या असं
चला तर ढोलवाले तोपर्यंत आता पाणी पिऊन घ्यायला सांगितलंय. भजन करून आता दमले तर आता ढोल वाजवायचे. तर त्याच्यासाठी आता पाणी पिऊन 5 मिनिटाने तर पालखी बाहेर आहे.
तर मंडळी अशा प्रकारे या अशा मंदिराच्या भोवती फेऱ्या होतात. आता एक फेरी कंप्लीट झाली, अशा 5 फेऱ्या होतात. पाचीच्या पाची फेऱ्या मी दाखवणार नाही, कारण पाचीच्या पाची फेऱ्या जर दाखवत बसलो तर कमीत कमी 4 ते 5 तासाची व्हिडिओ होईल. तर आता ह्या 5 फेऱ्या आपण एन्जॉय करूया आणि त्याच्यानंतर जे मंदिरात परत जे आतमध्ये पालखी प्रवेश करेल मंदिरात तेव्हा मी तेव्हा आपण पुढे कंटिन्यू करूया. तर चला. तर मंडळी मी आता घरी गेलो होतो, घरी जाऊन आलो, कारण डोक्यात सगळा गुलाल होता ना तो सगळा धुवून आलो, जरा फ्रेश झालो आणि आता आलो. आता वाजलेत रात्रीचे 9. आता आमच्याकडे कार्यक्रम सुरू होणार आहे. तर हे बघा कार्यक्रमाचं बॅनर इथं लावलं आहे. आता या कॅमेऱ्यात उलटं दिसेल ते मी तुम्हाला दाखवत होते. तर आणि आमचं मंदिर इथे त्याची लाईटी सजावट पण आहे. तर ते कसं दिसतंय आत्ता लाईटिंगमध्ये ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता जाऊया मंदिरात, तिकडे आता कार्यक्रम सुरू होणार आहे. त्या कार्यक्रमाची व्हिडिओ जर तुम्हाला बघायची असेल तर ह्याच्या पुढची व्हिडिओ तुम्ही बघा. जी याची कीर्तनाची जुगलबंदी जी आहे ती व्हिडिओ आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर आता मंदिरात चला. हे बघा, ही गेटपासूनच लाइटिंग चालू केली आहे, तर ते पूर्ण कमानीपर्यंत ही लाइटिंग आहे.
योगेश,
इकडे बघ
त्याला सिल्वरची बॅट देण्यात येत आहे. दादू कानडे आप्पा यांना विनंती करतो की त्यांनी the boys उपविजेता संघ the boys त्याच्या जे उपस्थित आहेत ते 5000 पारितोषिक देण्यात येत आहे. जरा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आहे शौर्य या स्पर्धेमध्ये विजय संघ ठरलेला आहे शौर्य 11 कोंडवशी कानडेवाडी. त्यांना विनंती करतो की त्यांच्या सर्व खेळाडूंनी स्टेजवर यायचं आहे. शौर्य 11 कोंडवशी कानडेवाडी विजेत्या संघाला रोख रक्कम 7000 आणि चषक असं राजाराम कानडे यांच्या हस्ते देण्यात येणार आहे. जगात जोरदार टाळ्या वाजवा आपल्या कोंडवशी कानडेवाडीतले सर्व उपस्थित. 23 वर्षाखालील CK Naidu cup ह्या रणजी करंडकामध्ये तो खेळला आणि नुसतं खेळला नाही तर त्याने त्याच्यामध्ये उत्कृष्ट असा परफॉर्मन्स केला. त्या परफॉर्मन्समध्ये गोव्याला बऱ्याच वेळा त्याने तारलं. त्याच्या खेळाच्या परफॉर्मन्समुळे त्याला गोव्याची म्हणजे टीम सावरली गेली. असा आपल्या इथल्या प्रसिद्ध असा आता लोकप्रिय खेळाडू मयूर मनोहर कानडे. जरा सगळ्यांनी आपल्या म्हणजे कोंडवशी कानडेवाडीसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे, कारण बाकीच्यांना क्रिकेटचं मी माहिती नाही की तो CK Naidu कपची किती महत्व आहे, पण त्या मुलाने खूप लहानपणापासून खूप स्ट्रगल केलं आणि खूप मेहनत केली. मी अनिल कानडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना श्रीफळ सॉरी शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्याचा सत्कार करा. सगळ्यांनी खूप कृपया मयूरसाठी जोरदार टाळ्या वाजवा,
मयो.
कारण ही खूप खूप कठीण गोष्ट असते. कारण याच्यानंतरची गोष्ट असते तो रणजी खेळणार, रणजी खेळून तो भारतासाठी खेळणार असो, पण त्या पुढच्या गोष्टी आहेत.
या 22 वर्षाच्या खेळाडूने ही केलेली पराक्रम आहे. Mayur, all the best for your all future. खूप असंच मेहनत करत राहा. उन्हातान्हाचं खेळणं सोपी गोष्ट नाही.
हे आमचं मंदिर आणि हे जे सजावट केली लाइटिंगची त्याच्यामध्ये हे असं दिसतंय. अशा प्रकारे मित्रांनो आपला महाशिवरात्रीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आता पालखी, आपल्या पालखीच्या प्रदक्षिणा होत्या, त्या प्रदक्षिणा झाल्यात आणि आपलं जी पालखी होती ती मंदिरात परत विराजमान झाली. आणि आत्ता 9 वाजता आपल्याकडे कीर्तनाची जुगलबंदीचा कार्यक्रम आहे. तर ती व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे, पण ती व्हिडिओ कमीत कमी 3 तासाची व्हिडिओ होईल. काय माहीत तर बघतील नाही बघतील माहीत नाही, तरी पण मी अपलोड करेनच. <coughs> तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.